आजच्या भाषणाला वेळ आणि माझ्या मनात असलेले विचार यांची सांगड घालून मी केरवा ताल निवडलाय. केरवा ताल ज्याला तबल्याची माहिती आहे त्यांना माहिती असेल की केरवा तालाला आठ मात्रा असतात, धागी नाती नाक धीन. म्हणून माझ्या भाषणात आज मी आठ मात्रा म्हणजे आठ मुद्दे मांडणार आहे. म्हणून मी म्हणतो, आनंदाने वाचू चला, शब्दांगणात नाचू चला, शब्दांच्या या लक्ष चांदण्या हासत खेळत वेचू चला, आनंदाने वाचू चला, धागिनाती नाकधीन. वाचनाच्या मात्रा आठ, सुख भरलेले काठोकाठ. ते कसं ते आता या आठ मात्रांमधनं बघूया आपण. नेक्स्ट. पहिली मात्रा स्वानंदाची. असे वाचता वाचता मन ओले चिंब झाले, माझे मन या विश्वाचे बघा लखबिंब झाले. सुरुवात माझ्या भाषणाची नेहमी करतो मी का वाचावं या मुद्द्याने, तर माझ्या वाचनाचं प्रमुख आणि मुख्य कारण स्वानंद, मला मिळणारा आनंद हा आहे. तर कशा प्रकारे, तर मित्र हो विचार करा, आपलं आयुष्य आपलं जगणं किती छोटंसं असतं, आपली सुखदुःख किती छोटी असतात, पण वाचन ही एकच गोष्ट अशी आहे की जी मला एका आयुष्यात अनेक आयुष्य जगायची संधी देत असते. आता कल्पना करा, तुमच्यापैकी किती लोकांना, सध्या क्रिकेटचा मोसम आहे, तुमच्यापैकी किती लोकांना अशी कल्पना तरी करता येईल की आपण भारतीय संघामध्ये आहोत क्रिकेटच्या आणि आपण ओपनिंग बॅट्समन आहोत, आपण ओपनिंग बॅटिंगला गेलो आहोत, समोर सहा साडेसहा फुटी वेस्ट इंडिजचे खेळाडू बॉलिंग करतायत, तुमची दाढ दुखतेय आणि तुम्ही सेंचुरी मारताय, असं स्वप्न देखील आपल्याला पडणार नाही. पण हेच जर तुम्ही सुनील गावस्करचं सनी डे जे पुस्तक वाचलं तर वाचता वाचता तुम्हाला हा अनुभव मिळेल. किंवा किती जणांना अशी कल्पना करता येईल की आपण हिमालयात राहायला गेलो, नुसतं जातोय पण राहायला गेलो, चार सहा महिने वर्षानुवर्ष तिथं राहतोय, तिथं काम करतोय, तिथं ब्रिज बांधतोय, तिथले रस्ते बांधतोय, ही कल्पनाही करता येत नाही. पण हे जर तुम्ही रारंग ढांग सारखं प्रभाकर पेंढारकरांचं पुस्तक वाचलं असेल तर त्या पुस्तक वाचता मला हे उभरलं होतं. अशी अनुभूती केवळ पुस्तकच देतात. आपली सुख, आपली दुःख, आपली स्वप्न आणि आपला भवताल इतका छोटासा असतो, त्या मनाने आपण या पुस्तकांना जे वाचलं ते सुख आणि दुःख, एक होता कारभार सारखं पुस्तक बघितलं तर त्यातलं अपार दुःख, आपल्या आईला एका घोड्याच्या बदल्यात गुलाम म्हणून विकलं जावं लागणं याच्यासारखी दुःख पाहिली किंवा आयडा स्कडरमध्ये मिळणारं अपार सुख शेवटी बघितलं तर त्यापुढं आपली सुख आणि दुःख देखील छोटीशी वाटायला लागतात आणि आपल्या जगण्याला नवे आयाम प्राप्त होतात. आणि यासाठी माझा वाचनाकडे जास्त कल आहे, कारण मला वाचनातनं माझं आयुष्य अधिक समृद्ध करून दिलं. चांदण ओठी मातृभाषा आली, अशा धुंद आनंदात माझी माय बोली न्हाली. आपण आत्ता नुकतंच साजरं करतोय की आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. माझ्या भाषेवरचं प्रेम व्यक्त करायचा मार्ग काय असा विचार केला तर हा एक मार्ग देखील पुरेसा आहे की जी आई माझी मातृभाषा आहे त्या मातृभाषेत इतकी प्रचंड मोठी परंपरा आहे, तर ती पुस्तकं वाचणं हे देखील माझ्या भाषेवर प्रेम व्यक्त करायचा एक उत्तम मार्ग आहे, हे तुम्ही प्लीज लक्षात घ्या. म्हणजे माझ्यामध्ये तुकोबांपासून आजच्या लेखकांपर्यंत, अरुण कोल्हटकरांपर्यंत, ज्ञानदेवांपासून आजच्या लेखकां मर्ढेकर काय किंवा हे महानोर काय, अशा महान कवींपर्यंत इतक्या लोकांनी अफाट लिहून ठेवलंय. ती पुस्तकं वाचणं हा देखील माझ्या मातृभाषेवरचं प्रेम व्यक्त करायचा मार्ग आहे. म्हणजे माझ्या मातृभाषेतलं वाचन आणि वाचनामुळेच आपली भाषा समृद्ध करणं हा त्या मातृभाषेवर प्रेम व्यक्त करायचा मार्ग आहे. दुसरे खोटे मार्गाची मला गरज नाही. त्यामुळे माझ्या भाषेवरचं प्रेम व्यक्त करण्यासाठी म्हणून मी जरूर वाचत राहीन.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.